हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत करते आपल्या ह्या चॅनलवर मित्रांनो. आणि मंडळी, आज आपण बनवलं चिकन, घरगुती चिकन, खूप कमी साहित्यामध्ये. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं झालेलं आहे. तर चला मंडळी, बघूया आपण हे चिकन मी कसं बनवलेलं आहे ते. आणि विशेष आता गटारीसुद्धा येत आहे, तर चला आपण बघूया. हे बघा, भांडं गरम झालेलं आहे, तेल घातलं आहे, 2 कांदे घेतले होते उभे चिरून, ते मी आता घालते. कांदे आपले छान शिजले आहेत. आता हिरवं वाटण घालते मंडळी. ह्या वाटणामध्ये मिरची, कोथिंबीर, आळं, लसूण हे सगळं मिक्स करून हिरवं वाटण टाकलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. वाटण आपलं छान शिजलेलं आहे. आता आपण मसाले घालून घेऊया. हळद, मसाला, आणि मीठ, मीठ चवीनुसार. हे छान सगळं मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालते जेणेकरून ते वाटण शिजेल छान. आणि आता आपण चिकन घेतलेलं आहे, चांगलं धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यात 2 बटाटे घातलेले आहेत. आता हे छान मिक्स करून घेऊया. आणि मित्रांनो, बटाटे आम्ही शक्यतो सोलत नाही, कारण बटाट्याच्या सालामध्येच खूप प्रोटीन्स असतात, म्हणून साल नाही काढलेले आहेत बटाट्याचे. पाणी घालते.
चिकनमध्ये रस्सा हवा आहे ना, म्हणून पाणी घालते. हे बघा, खूप छान. आणि हे सुकं खोबरं घेतलं आहे, ते मी भाजून घेतलं आहे गॅसवरती आणि त्याचं मिक्सरमध्ये बारीक वाटण केलेलं आहे. छान सगळं मिक्स करूया. आणि अजून थोडासा तिखटपणा येण्यासाठी 2 चमचे वाटण घालते वरून. हे बघा. आणि आता झाकण ठेवूया आपण थोड्या वेळ. आणि अगदी अर्ध्या तासामध्ये आपलं चिकन रेडी आहे. खूप छान पद्धतीने तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या या चॅनलला मित्रांनो तुमचं भरभरून प्रेम द्या. Thank you, thank you so much.